कृषी विज्ञान केंद्र भंडारा की जे साकोलीला आहे, याच्या अंतर्गत विकसित कृषी संकल्प अभियान राबविण्यात येत आहे. दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीसला माननीय जिल्हाधिकारी महोदय डॉक्टर संजय कोलते सर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून या अभियानाची सुरुवात करण्यात आली. मोहदुरा गावामधून, भंडारा तालुक्यातील जे गाव आहे त्यातून या अभियानाची सुरुवात झाली. या अभियानमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ, माफसू नागपूरचे शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र साकोलीचे शास्त्रज्ञ, तसेच भारतीय कृषी अनुसंधान परिषदचे शास्त्रज्ञ, केंद्रीय कापूस तंत्रज्ञान संशोधन संस्था मुंबई इथून शास्त्रज्ञ या स अभियानमध्ये सहभागी झाले. तसेच आपल्या जिल्ह्याचा जो कृषी विभाग आहे, भंडारा जिल्ह्याचा कृषी विभाग, महाराष्ट्र शासनचे अधिकारी कर्मचारी यामध्ये सहभागी झाले. श्री सेवकभाऊ वाघाये कृषी महाविद्यालय लाखनीचे प्राध्यापक आणि विद्यार्थी यांनी या असं आत अभियानमध्ये सहभाग घेतला. आपल्या जिल्ह्यातील आत्मा चे सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी यामध्ये भाग घेतला. प्रगतिशील शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपन्या, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे पदाधिकारी, सरपंच, पंचायत समितीचे सदस्य, जिल्हा परिषद सदस्य या सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि वेळोवेळी या अभियानाला यशस्वी करण्याकरिता सहभागी के झाले आणि त्यांनी मदत केली. तसंच कृषी महाविद्यालय नागपूर इथून शास्त्रज्ञांची चमू यामध्ये सहभागी झाली. या अभियानामध्ये जिल्ह्यातील एकूण आजपर्यंत चौऱ्याऐंशी गावांमध्ये ही रथयात्रा गेलेली आहे. यामध्ये आपण दोन रथ तयार केले होते, कृषी रथ, आणि या रथाच्या माध्यमातून आपण गावागावांमध्ये, बाजारांमध्ये, शाळांमध्ये जिथे शक्य होईल, इवन आपलं जे मनरेगाचं काम सुरू आहे त्या ठिकाणी सुद्धा आपली रथयात्रा गेली, शास्त्रज्ञ पोहोचले आणि त्या रोजगार हमीच्या कामावर शेतकरी आणि जे शेतमजूर होते तिथं त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. या अभियानात आतापर्यंत चौऱ्याऐंशी गावांचं कव कव्हरेज झालेलं आहे. उद्या बारा जून हा शेवटचा दिवस आहे आणि त्या दिवशी परत सहा गाव आहेत. एकूण नव्वद गावांमध्ये ही यात्रा पोहोचते आहे. या नव्वद गावांमधून जवळपास पंचवीस हजार शेतकरी यामध्ये सहभागी झाले. विविध विषयांवर त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन ऐकून घेतलं, तसंच त्यांनी स्वतः फीडबॅकसुद्धा यामध्ये दिले. या संवादादरम्यान बऱ्याच गोष्टी शेतकऱ्यांकडून शास्त्रज्ञांना अवगत झाल्या आणि शास्त्रज्ञांकडील नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतं केलं गेलं. या अभियानादरम्यान बऱ्याच गोष्टी ज्या शेतकऱ्यांकडून फीडबॅक मिळाले त्यामधून होतं की शेती व धान शेतीवरील खर्च कमी व्हायला पाहिजे. आपल्या जिल्ह्यामध्ये गादमाशी, खोडकिडा आणि तुडतुडा या किडींचा फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. त्यावर जैविक व्यवस्थापन आणि व्हावं की जेणेकरून रासायनिक कीटकनाशकांचा त्यामध्ये वापर कमी होईल आणि शेतकऱ्यांचा खर्च कमी होईल. तसंच जैविक खतं, जैविक निविष्ठा आपल्या जिल्ह्यात मिळाव्या. बऱ्याच शेतकऱ्यांनी हेही सांगितलं की त्या खात्रीच्या असाव्या म्हणून कृषी विज्ञान केंद्रासारख्या संस्थेमध्ये या सर्व सोयी उपलब्ध असाव्या आणि त्यामधून शेतकऱ्यांना या जैविक निविष्ठा पुरवण्यात याव्या. तसंच आज शेतकऱ्यांकडे जे मजूर आहे, मजुरांची उपलब्धता कमी आहे, त्याकरिता आपल्या जिल्ह्यामध्ये जे धान रोवणी यंत्र आहे, धान पेरणी यंत्र आहे, नंदन निंदनाचे जे यंत्र आहेत, तसंच धान कापणी यंत्र आहे, मळणी यंत्र आहे, तसंच ते धान आज शेतकरी आपण बघतोय ते रस्त्यावर वाढवतात. वातावरण बदललेलं आहे, वार मध्येच पाऊस येतो, त्यामुळे त्यांच्या धानाचं नुकसान होतं. तर ते धानाचं नुकसान होऊ नये म्हणून इथे जे ड्रायर आहेत ते सुद्धा या जिल्ह्यामध्ये उपलब्ध व्हावेत अशी शेतकऱ्यांचे फीडबॅक आहेत, त्यांची मागणी आहे. तसंच या जिल्ह्यामध्ये जो धानाचा तणस आहे, हा धानाचा तणस चारा म्हणून वापरलेला जातो. तर हा धानाचा तणस कंबाईन हार्वेस्टर जर भाड्यानं घेतलं तर तो त्याच्यातून बारीक कापला जातो, तो गोळा करण्याचं शे शेतकऱ्यांना मजूर मिळत नाही. आणि त्याकरिता त्या शेतकऱ्यांची मागणी आहे की या जिल्ह्यामध्ये धानाची कापणी झाल्यानंतर जे तणस असतो ते बांधणारे बंडल बांधण्याकरिता जी मशीन येते ट्रॅक्टर ऑपरेटेड, ती मशीन या जिल्ह्यामध्ये उपलब्ध व्हावी. या जिल्ह्यामध्ये तसाच जनावरांचे प्रमाण भरपूर आहे, परंतु पाहिजे त्या चांगल्या जातीची देशी जातीची वाण इथे उपलब्ध नाही, फार कमी प्रमाणात जर्सी वगैरे आहे. तर या जिल्ह्यामध्ये साहिवालसारखे चांगले वाण सेक्स सॉर्टेड सिमेंटच्या माध्यमातून उपलब्ध व्हावेत की जेणेकरून शेतकऱ्यांचा विकास होईल आणि त्यांना दोन पैसे अधिकचे मिळतील अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना धानाला पर्यायी पिकांच्या बाबतीत माहिती हवी आहे आणि फळबागांकरिता भ कलमं रोपं त्यांना पाहिजे आहेत. तसंच ही जी जैविक खते आणि जैविक बुरशीनाशके आहे यांची उपलब्धता आपल्या जिल्ह्यात व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. कृषी विज्ञान केंद्र मध्ये हे कृषी विज्ञान केंद्रामध्ये जे शास्त्रज्ञ आहेत त्यांच्याकडून विविध विषयावर जे संशोधन केलं जातं, जे प्रात्यक्षिकं घेतले जातात, त्या माध्यमातून शेतकऱ्यांना बारमाही चारा मिळावा, शेतकऱ्यांना ॲझोलाची प्र प्रात्यक्षिकं देण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. जिल्ह्यातील युवक युवतींना सध्या मजुरांची फार टंचाई आहे, मजूर उपलब्ध होत नाही, तर या जिल्ह्यातील युवक आणि युवतींना त्याचं प्रशिक्षण देऊन त्यामधून आपल्या जिल्ह्यातीलच शेतकऱ्यांमधून युवक युवक आणि युवतींमधून असे काही युवक तयार व्हावे की ते ही सगळी अवजारं चालवतील, त्याला दुरुस्तीसुद्धा करतील. सर्व्हिसिंग इथंच झालं पाहिजे, इथंच दुरुस्ती झाली पाहिजे आणि ते सगळे युवक युवत युवती त्या त्या तालुक्यामध्ये त्या शेतकऱ्यांना ही सेवा पुरवतील. भविष्यामध्ये या जिल्ह्यामध्ये अशी युवकांची टोळी तयार होणं फार आवश्यक आहे. अशी टीम तयार झाली पाहिजे की जी शेतकऱ्यांना त्यांच्या शेतावर सर्व.